तू तिथे मी, माझिया प्रियाला प्रीत कळेना, सुखाच्या सरीने, हे मन बावरे अशा एकापेक्षा एक दर्जेदार मालिकांमध्ये काम करून अभिनेत्री मृणाल दुसानीसने आपल्या अभिनयाचा एक वेगळा ठसा उमटवला आहे. वैयक्तिक आयुष्यात 2016मध्ये तिने लग्नगाठ बांधली. यानंतर काही वर्षांनी मृणालने अभिनय क्षेत्रापासून ब्रेक घेतला आणि आता तब्बल 4 वर्षांनी ती आपल्या पतीसह मायदेशात परतली आहे. भारतात आल्यावर मृणालने सर्वप्रथम आपल्या राहत्या ठिकाणी म्हणजे नाशिक येथील गोदाघाटावर दर्शन घेतलं. आता सर्वत्र अभिनेत्री भारतात परतल्याची चर्चा आहे. अशातच मृणालने तिच्या जुन्या मैत्रिणीची भेट घेतली आहे. त्या मैत्रिणीचं नाव आहे नेहा शितोळे. तू तिथे मी या मालिकेत मृणालने मंजिरी तर अभिनेत्री नेहा शितोळेने नेत्रा ही व्यक्तिरेखा साकारली होती. 2014मध्ये ही मालिका झी मराठीवर प्रसारित करण्यात आली होती. तर नेहा शितोळेने मृणालबरोबर खास फोटो शेअर केला आहे. कॅप्शनमध्ये ती लिहिते, आम्ही दोघी काहीशा थकलेल्या दिसत आहोत आणि खरंच थकलेलो आहोत, पण एवढ्या वर्षांनी पुन्हा एकदा भेट झाली याचा मला प्रचंड आनंद झाला आहे. हा फोटो खास तू तिथे मी मालिकेच्या चाहत्यांसाठी आहे. दरम्यान या दोघींचा फोटो पहा चाहते या दोघी नवीन मालिकेत झळकणार असा अंदाज चाहते लावताना दिसत आहेत. तर 4 वर्षांनी भारतात परतल्यानंतर मृणाल दुसानीसने आता भारतातच राहण्याचा निर्णय घेतला आहे. एका वृत्तपत्राला दिलेल्या माहितीनुसार ती लवकरच मनोरंजन सृष्टीत कमबॅक करण्यासाठी सज्ज झाली आहे. प्रेक्षक मला आगामी प्रोजेक्टबद्दल विचारत आहेत. सध्या मी चांगल्या संधीची वाट पाहत आहेत. सिनेमात काम करण्याची तिची इच्छा आहे. यासोबतच नाटकातही काम करायला आवडेल असं मृणाल यावेळी सांगताना दिसते. दरम्यान तुम्हीसुद्धा उत्सुक आहात का मृणालना पुन्हा एकदा मनोरंजन सृष्टीत पाहण्यासाठी? हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.